नमस्कार. तुम्ही गरीब आहात तर ऐका, हा विषय तुमच्यासाठी आहे. तुम्ही श्रीमंत असाल तरीही हा विषय तुमच्यासाठी आहे आणि जर तुम्ही मध्यमवर्गीय आहात तर हा तुमचाच विषय आहे. नमस्कार, मी निलेश भोपे, प्रवक्ता, नवी मुंबई आगरी सेना, एक महत्त्वाचा विषय मांडतोय. या संदर्भात आपले विभाग प्रमुख योगेश शेलार यांनी रितसर पत्र पनवेल महानगरपालिकेला दिले आहेच. गरीब श्रीमंत मरणाच्या दारात सगळे सारखेच आहेत, बरोबर ना? मग आज स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीसाठी लाकडावर दहन करण्यासाठी नागरिकांकडून पंचवीसशे तर गॅसवर दहन करण्यासाठी शंभर रुपये शुल्क आकारले जाते. ही परिस्थिती पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील सर्व स्मशानभूमींची आहे. इथे वर्षाला सरासरी बत्तीसशे अंत्यविधी होतात. त्याचा खर्च सुमारे एक कोटी तीस लाख इतका आहे, जो महानगरपालिका अर्थसंकल्पाच्या फक्त शून्य पूर्णांक शून्य तीन टक्के इतका आहे. चार हजार कोटी रुपयांचा अर्थ अर्थसंकल्प असलेली श्रीमंत पनवेल महानगरपालिका नक्कीच हा किरकोळ खर्च उचलू शकते. आणि जवळच्या नवी मुंबई महानगरपालिकेत तसेच ठाणे महानगरपालिकेत देखील हा संपूर्ण खर्च महानगरपालिकेकडून पुरवला जातो. मग पनवेल महानगरपालिका देखील हा खर्च उचलणं हे शक्य आहे, नाही का? आणि कुणाला मारायची हौस नसते ना, मारायचं कोणी नाटक करत नाही, त्यामुळे इथे खोटेपणा होत नाही, तर भ्रष्टाचाराचा प्रश्न नाही. तर आमची पनवेल महानगरपालिकेला नम्र विनंती आहे की या अत्यंत संवेदनशील गरजेच्या वेळी सदर खर्च महानगरपालिकेने उचलावा, जेणेकरून अंत्यविधीवेळी होणाऱ्या औपचारिक प्रक्रियेवेळी कुणाची अडवणूक होणार नाही. आणि या दुःखद घटनेच्या प्रसंगी नातलगांची मनस्थिती संवेदनशील असताना एक भावनिक मदतच होईल. धन्यवाद. आणि असे जर झाले नाही तर आगरी सेनेतर्फे नक्कीच कठोर भूमिका घेतली जाईल. जय हिंद, जय आगरी.
भल्या भल्यांची उडवी दैना, भल्या भल्यांची उडवी दैना, भूमिपुत्रांची आगरी सेना.